महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत यांनी स्थान.
महाराष्ट्राचे मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत यांना सुद्धा मी विनंती करते की कृपया त्यांनी मंचावर यायचे आणि स्थानापन्न व्हायचे. संजय भोकरे सर, नम्रता गायकवाड आणि मनीष केत यांना माझी विनंती आहे की कृपया त्यांनी मंचावर या आणि स्थानापन्न व्हा. लगेचच आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपल्या मान्यवरांचं अभिनंदन करायचं या ठिकाणी. नम्रता गायकवाड, संजय भोकरे सर आणि मनीष केत यांचं मी स्वागत करते आमच्या या कार्यक्रमामध्ये. सांज महानगरी सेवाव्रती पुरस्कार दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या महिलांचं आणि त्यांच्याबरोबर उपस्थित असलेल्या त्यांच्या सगळ्यांचं या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते. लगेचच आपण आजच्या आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात करूया. संजय भोकरे सरांना माझी विनंती आहे की त्यांनी स्थानापन्न झालेले आहे ते आपण लगेचच आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. त्याचप्रमाणे Mumbai Marathi Patrakar संघाच्या उपाध्यक्ष ज्या आहेत स्वाती घोसाळकर यांना मी विनंती करते की कृपया त्यांनी मंचावर यायचे आणि नम्रता गायकवाड यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा. स्वाती घोसाळकर Mumbai Marathi Patrakar संघाच्या उपाध्यक्ष आहेत. नम्रता गायकवाड आज आपल्यामध्ये उपस्थित आहे, मराठी अभिनेत्री आणि अगदी मराठी चित्रपटच नाही तर सिरियल्स मध्ये सुद्धा त्यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यांचं मी स्वागत करते आमच्या या कार्यक्रमामध्ये. नम्रता गायकवाड, आपलं खूप खूप स्वागत. तर आपण लगेचच आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात करूया. खरं तर हा महिलांसाठीचा पुरस्कार आहे आणि महिलांना सन्मानित करायला मला वाटतं कुणाला नाही आवडत, अगदी सगळ्यांनाच महिलांचा सन्मान करण्यासाठी नेहमीच आवडत असतं. आणि सांज महानगरीने गेल्या वर्षीप्रमाणेच या वर्षी सुद्धा हा पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे. गेल्या वर्षी आपला पहिला पुरस्कार सोहळा पार पडला आणि या वर्षी आपला दोन हजार पंचवीसचा हा दुसरा पुरस्कार सोहळा आहे. मी सगळ्यांना विनंती करते की आपण आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय, तर सगळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपल्या सगळ्या गेस्टचं अभिनंदन करायचं या कार्यक्रमामध्ये. तर सांज महानगरी हे सामाजिक उत्तरदायित्व स्वीकारून स्थापनेपासून कार्य करते आणि आपण समाजाचं देणं लागतो खरं तर या भावनेतून त्यांनी गेल्या वर्षीपासून हा पुरस्कार सोहळा सुरू केलेला आहे आणि यावर्षी सुद्धा पुन्हा एकदा आपण हा पुरस्कार सोहळा करतोय. तर मी सगळ्यात पहिल्यांदा हा पुरस्कार देण्यासाठी मंचावर आमंत्रित करतेय डॉक्टर रागिणी पारेख यांना. डॉक्टर रागिणी पारेख, कृपया आपण मंचावर यायचे. रागिणी पारेख मॅम यांच्याबद्दल अच्छा, रागिणी पारेख यांना मी विनंती करते आपण त्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करायचा आहे. मात्र त्याआधी आपल्या मंचावर जे उपस्थित आहेत त्यांची त्यांचे दोन शब्द ऐकण्यासाठी नक्कीच आपण सगळेच उत्सुक असाल. तर संजय भोकरे सरांना मी सगळ्यात आधी विनंती करते की संजय भोकरे सरांनी त्यांचं प्रास्ताविक जे आहे, त्यांचे जे दोन मोलाचे शब्द आहेत ते त्यांनी इथे येऊन सांगावेत. संजय भोकरे सरांना माझी विनंती आहे की कृपया त्यांनी आपले दोन शब्द सगळ्यांपुढे मांडायचे.
नक्कीच व्यासपीठाला अजिबात नाही नाही, कारण प्रकार कार्यक्रमात राजकारणाला अतिशय स्वरूप स्वरूप आपण पाहतो आणि आणि संघाचा गौरव होतोय. आपण सगळेजण उपस्थित आहात, सगळ्यांचं मनापासून मी महानगरीचा संपादक या नात्यानं स्वागत करतो, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो, आगामी काळासाठी सुयश चिंतितो. आताच आमच्या भगिनी म्हटल्या समाज सामाजिक हे देणं असतं, आपण खरं म्हणजे समाजाकडनं घेत असतो. आपण घेणं, देणं आणि होणं ही त्रिपदी कोणही कुठल्याही क्षेत्रामध्ये व्यक्ती असू दे त्यांना ती जपावी लागते. मी काहीतरी समाजापासून वेगळा आहे अशी कोणी भावना एकमेकात, म्हणजे आता एक एक जण म्हणतात मला काय करायचंय, मी काय समाजाचं देणं लागतो का, तर त्याला एक वेळ लागलाय असं समजतो आपण. कारण आपण समाजाकडनं बरंच घेत असतो, त्याच्यासाठी आपण घेणं म्हणतो आणि त्याच्यासाठी समाजाला द्यायला सुद्धा लागतं, त्याच्यासाठी आपण देतही असतो आणि त्याच्यासाठी काहीतरी व्हायला लागतं, म्हणजे होणे त्याच्यासाठी. म्हणून आपण ही आज जे जे पुरस्कार ज्यांना आपण देतोय, काहीतरी समाज समाज जीवन म्हणजे खेळ आहे, खेळ आहे तो खेळ पाहिजे, जीवन आव्हान आहे ते स्वीकारले पाहिजे.